नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. Jagrut Vikas News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र लोकसभा निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच आज आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलमध्ये. तर माझा असा पहिला प्रश्न आहे, तुमचं सर्व सेटल जे करिअर आहे ते सर्व सोडून तुम्ही निवडणूक लढण्याचा का निर्णय घेतला?
तोच प्रश्न असतो. आपण जे काही सेटल असतात त्यांना असं वाटतं की आपण आपलं आयुष्य कसं खराब करायचं आणि त्यामुळं बाकीचे ज्यांना काही कळत नाही ते या राजकारणामध्ये येतात आणि आपल्यावर राज्य करतात. त्यामुळं मला असं वाटतं की जो जो शिकलेला युवा आहे, आता जे काही आजपर्यंत ज्ञान घेतलेलं आहे ते आपल्या लोकांसाठी वापरायला पाहिजे आणि ते सेवेद्वारे ती सेवा जी आहे पूर्ण जिल्ह्याला विकास जो थांबलेला आहे तो पुढे जाण्यासाठी मदत करावी असं मला वाटलं.
सध्या एक नवीन चेहरा म्हणून तुमची समाजामध्ये ओळख आहे, एक नवीन चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तर नवीन चेहरा म्हणून तुम्ही काय नवीन बदल घडवून आणणार आहात?
इथे खूप सारं आहे करण्यासारखं. मागच्या 20 वर्षामध्ये खूप सारा जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आहे. 1996च्या वेळेस हा शहर पूर्ण एशियामध्ये फास्टेस्ट ग्रोईंग शहर होतं, पण ते आज कुठेतरी मागे रखडलेलं आहे. विकासाची गंगा आदरणीय मोदीजींच्या अंडर पूर्ण भारतामध्ये चालू आहे, पण ती शहरामध्ये येत नाही. त्याचं कारण असं आहे की इथं जो सांसद किंवा MP असतो तो व्हिजनरी नाही आहे किंवा त्यांना ते आणता येत नाही आहे. त्यासाठी एक अभ्यासू माणूस पाहिजे आणि तो कोणी नसेल तर आपल्याला उतरावं लागेल या भावनेने आता आपण चालू आहे.
नक्कीच. सध्या शहरामध्ये खूप सर्वोच्च शिक्षण घेतात मुलं, पण रोजगाराच्या संधी खूप कमी आहेत. रोजगारासाठी पुणे, मुंबई किंवा अनेक दुसऱ्या राज्यामध्ये जावं लागतं. तर यासाठी तुम्ही काय म्हणाल?
मागच्या 10 वर्षामध्ये 1,80,000 युवा ज्यांचा पगार हा 2 लाखापेक्षा जास्त आहे असे युवा इथून बाहेर गेले. थोडक्यात माझ्या कोणत्याही युवकाला सांगितलं की बाबा अभ्यास केला तर त्याला शहर सोडून बाहेर जावं लागतंय. अर्ध शहर आपल्याला माहिती आहे, सिडको N1 असेल, N2, N3, N4 असेल, अर्ध शहर हे खाली झालं आहे. म्हणजे जो कमवता वर्ग आहे जर तो बाहेर जात असेल तर आपल्या शहराचा रिव्हेन्यू बाहेर जातो, जेणेकरून शहरामध्ये कमी पैसा राहतो आणि जेव्हा कमी पैसा राहिला तर आपल्यामध्ये भांडणं सुरू होतात, मग ते तुमचा क्राईम वाढतो. त्यामुळे इथे IIT, ITI, IIM आणि इंडस्ट्रीज येणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून हा युवा बाहेर जाणार नाही, त्याला आपल्या शहरामध्येच जॉब मिळेल आणि ते करत असताना आपल्या आईवडिलांच्या बरोबर त्यांना राहण्याची संधी मिळेल.
तुम्ही क्राईमचा उल्लेख केला. आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये विशेष करून महिलांसाठी म्हणजे बऱ्याचशा घटना घडतात महिलांच्या बाबतीत आणि तुम्ही महिलांबद्दल सांगितलेलं पण आहे. काय बदल घडवाल मग तुम्ही त्याबद्दल?
सर्वात महत्त्वाचं आहे, मी स्वतः एक क्रिमिनल लॉयर असल्यामुळे 50% क्राईम हा पुढच्या 6 महिन्यामध्ये बंद व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे. त्यासाठी काही ठोक निर्णय असतात. त्या जनता, प्रशासन आणि प्रशासक या लेवलवर जे नियम आपण पाळले, गुन्हेगाराला प्रॉपर शिक्षा मिळाली, इथे चालणारा ड्रग जो माफिया आहे त्यांचं कंट्रोल करणं, हे जर आपण केलं तर 50 ते 60% क्राईम हा लवकर कमी होईल.
वैद्यकीय क्षेत्रातला तुम्हाला अनुभव आहे, आपल्याकडे घाटी आहे, म्हणजे मोठं हॉस्पिटल असून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पुरेशा सुविधा नाहीत, तर याबद्दल तुम्ही काय बदल घडवून आणणार?
हा घाटीला सुद्धा एक मोठा आजार लागलेला आहे आणि त्या आजाराला बाहेर काढण्यासाठी एक चांगल्या डॉक्टरची गरज आहे आणि तो बाकी कोणताही डॉक्टर बाहेर काढू शकणार नाही. म्हणून इथे मी एक उतरल्यानंतर सर्वात पहिले घाटीचा कायापालट होईल. इथे मोठ्या प्रमाणामध्ये एम्स सारखे हॉस्पिटल सुरू होतील आणि कोणत्याही रुग्णाला पैसे अभावी ट्रीटमेंटमुळे जगावं लागणार नाही.
याबरोबरच पर्यटनाचा सुद्धा उल्लेख तुम्ही केलेला आहे. आपल्याकडे बरेचसे ऐतिहासिक ठिकाणं आहेत, पण त्या बदल्यामध्ये जसं की पुण्याला पाहताल तुम्ही शनिवारवाडा, काहीसे अवशेष असून सुद्धा तिथे जास्त लोक पाहायला येतात. आपल्याकडे वेगवेगळे पर्यटनाचे स्थळ असून सुद्धा तेवढा रेव्हेन्यू नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये आपलं एक शहर असं आहे की ते एका जिल्ह्यामध्ये दोन दोन जागतिक पर्यटन स्थळ आहे, अजंठा एलोरा. त्याचबरोबर त्याच ठिकाणी घृष्णेश्वर मंदिर आहे, तिथे आपलं भद्रा मारुती मंदिर आहे आणि एलोरा म्हणजे तिथे संस्थान आहे ज्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना झालेली आहे. तर यांचं जर आपण प्रॉपर मॅनेज केलं, प्रॉपर जर ह्या शहराचं हेरिटेज आपण ठेवलं तर इथे खूप मोठा वाव आहे. काही मोठे देशसुद्धा फक्त आणि फक्त पर्यटनावर जगतात. आपल्या शहराला तो खूप मोठा वारसा लाभलेला आहे, त्याचा फायदा आपण घ्यायला पाहिजे. पण आपण जर बघितलं असेल मागच्या 25 ते 30 वर्षामध्ये किंबहुना मागे अशोका हॉटेल होतं ते सुद्धा बंद पडलं, पैठणचं गार्डन होतं ते सुकलं. असे असंख्य जे पर्यटनाचे स्थळ होते जे त्यांचं पुढे व्हायला पाहिजे होतं ते उलट मागे चाललं आहे. त्यामुळं सर्वात पहिले टुरिझम जर केलं तर 2 ते 2.5 लाख युवकांना रोजगार मिळेल आणि टुरिझम बरोबर मेडिकल टुरिझम होणं हे गरजेचं आहे, कारण की आपल्या येथील डॉक्टर जे खूप चांगले आहेत आणि आपल्या पूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये या शहराचं नाव होऊ शकतं. सध्या जगाचं नाव बदललं आहे आणि ते नाव पूर्ण जगामध्ये जाण्यासाठी इथलं टुरिझम वाढणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून जीवन राजपूत सर हे उभे आहेत, त्याचबरोबर त्यांनी जनतेला काय आवाहन कराल सर तुम्ही?
सुशिक्षित असल्यामुळे मला असं वाटतं की जे काही शिकलेले आहेत, जे काही शिकाऊ आहेत किंवा ज्यांना निवडणूक माहिती आहे आणि ज्यांना माहिती नाही आहे, हे सर्वांना सांगतो की निवडणूक ही फक्त एक दिवसाची सुट्टी नाही. हे 5 वर्षामध्ये येणारा हा एक सण आहे. हा असा सण आहे की जो तुमचा भविष्याचं कायापालट करतो. आणि यावेळेस मात्र आपण अंधभक्त न होता, भक्त नक्कीच असावा. मी सुद्धा मोदीजींचे भक्त आहे, पण मी अंधभक्त होणार नाही, जेणेकरून त्यांच्या नावावर मी म्हणजे कोणाला सुद्धा मतदान करेल. हा, नक्कीच मोदीजींना मतदान जाईल अशा व्यक्तीला आपण मतदान करावं, जे की रिमोट कंट्रोलचं चिन्ह आपल्याकडे आहे ऑप्शन, आणि तो शिकलेला असला तर आपल्या शहराचं नक्कीच कायापालट होईल. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, शिकलेला उमेदवार आपल्या शहराला आजपर्यंत चांगला मिळाला नाही असं लोकांचं म्हणणं होतं. आज आपल्याकडे ऑप्शन आहे, त्याचा फायदा घ्यावा. आणि हा जर ऑप्शन तुम्ही जर नाही घेतला, कदाचित माझ्यासारखे लोक निवडणूकमध्ये परत येण्यासारखे विचार करतील आणि पुन्हा पुन्हा त्याच त्याच चेहऱ्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि आपल्याला विकासापासून मुकावं लागेल. आणि आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय अमितभाई शहाने बोलले होते की यहाँ से कमल खिलेगा, पण महायुती असल्यामुळे त्यांना कमळ जो आहे रिमोट कंट्रोलच्या मार्फत द्यावा लागला. रिमोट कंट्रोल हे 21 नंबरला आहे. 20 वर्षाचा अंधार आता 21व्या वर्षात आला आहे. 21व्या शतकातील विकासाचं रिमोट कंट्रोल आपल्याकडे आहे. तुम्ही योग्य बटन दाबलं, 21 नंबरचं रिमोट कंट्रोल दाबला तर विकास नक्कीच होईल. आपल्या चॅनलचं नावसुद्धा जागृत विकास आहे. या चॅनलच्या मार्फत आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण विकासाचं बटन दाबावं आणि आपलं पुढचं आयुष्य चांगलं करावं, असं मी आपलं आवाहन करतो. धन्यवाद.